नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Marathi farming idea या यूट्यूब चॅनेलमध्ये. आजचे लातूर येथील सर्व पिकांचे बाजारभाव आपण या व्हिडिओमध्ये सविस्तर माहिती घेणार आहोत. आज दिनांक 22 ऑगस्ट 2024. चला तर मग आपण आज व्हिडिओला सुरुवात करूया. पीक आहे गहू. कमीत कमी दर आहेत 3640 रुपये, जास्तीत जास्त दर आहेत 3640 रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत 3640 रुपये. पुढील पीक आहे ज्वारी. कमीत कमी दर आहेत 2100 रुपये, जास्तीत जास्त दर आहेत 2350 रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत 2145 रुपये. पुढील पीक आहे लाल तूर. कमीत कमी दर आहेत 10,000 रुपये, जास्तीत जास्त दर आहेत 10,500 रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत 10,200 रुपये. पुढील पीक आहे हिरवा मूग. कमीत कमी दर आहेत 6550 रुपये, जास्तीत जास्त दर आहेत 7150 रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत 6788 रुपये. पुढील पीक आहे लाल हरभरा. कमीत कमी दर आहेत 5800 रुपये, जास्तीत जास्त दर आहेत 6700 रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत 6400 रुपये. पुढील पीक आहे भुईमुंग शेंगा. कमीत कमी दर आहेत 7000 रुपये, जास्तीत जास्त दर आहेत 7000 रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत 7000 रुपये. पुढील पीक आहे करडई. कमीत कमी दर आहेत 4000 रुपये, जास्तीत जास्त दर आहेत 4300 रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत 4100 रुपये. पुढील पीक आहे सोयाबीन. कमीत कमी दर आहेत 4100 रुपये, जास्तीत जास्त दर आहेत 4360 रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत 4320 रुपये. तर हे होते आजचे लातूर येथील सर्व पिकांचे बाजारभाव. असेच अपडेट तुम्हाला तुमच्या मोबाईलवरती दररोज पाहायचे असेल तर आपल्या यूट्यूब चॅनेलला नक्कीच सबस्क्राईब, लाईक आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.